उदगीर शहरातील सहदुयम निबंधक वर्ग दोनच्या इमारत बांधकामाचे माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते भूमिपूजन विविध शासकीय इमारतीमुळे उदगीरच्या वैभवात भर माजी मंत्री आमदार संजय बनसोडे हे तीन राज्याच्या सीमेवर असल्याने या शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत असून शहरात विविध शैक्षणिक संस्था विविध शासकीय कार्यालये आधुनिक अत्याधुनिक रुग्णालय बाजारपेठ मोठ्या प्रमाणात असल्याने शहरात राहणाऱ्या व्यक्तींची संख्या दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये शहरातील बांधलेली घरे व परिसरातील जमिनींचे खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी शहरात असलेल्या सहदुयम निबंधक वर्ग दोनच्या कार्यालयात नेहमीच गर्दी असते भाडे तत्वावर असलेल्या या कार्यालयात जागा अपुरी पडत असल्याने या उदगीर तालुक्यातील नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन सहदुय्यम निबंधक वर्ग दोनच्या नवीन इमारत बांधकामासाठी निधी मंजूर करून त्या इमारतीचे काम सुरू होत आहे याचा मनस्वी आनंद आहे मागील काळात विविध शासकीय इमारतीमुळे उदगीर शहराच्या वैभवात भर पडली असल्याचे मत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केलं ते उदगीर शहरातील पोलीस ठाणे परिसरातील सहदुयम निबंधक वर्ग दोन च्या इमारत बांधकामाच्या भूमिपूजन सोहळ्या प्रसंगी बोलत होते यावेळी लातूरच्या जिल्ह सहजिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी कल्याण कुलकर्णी उदगीरच्या सहदुयम आमदार संजय बनसोडे यांनी पुढे बोलताना आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून दुसऱ्यांदा मला काम करण्याची संधी दिली आपण सर्वांनी दिली म्हणूनच या भागाचा कायापालट करण्यासाठी मी रात्रंदिवस काम करत आहे भविष्यातही अशाच शासनाच्या विविध योजना मतदारसंघात आणणार आहे मागील काळात या भागाचा चेहरा मोहरा बदलून महाराष्ट्रात उदगीर एक मॉडेल शहर म्हणून नावारूपाला आणले आहे आपल्या उदगीर शहराचे नाव हे एक सांस्कृतिक शहर म्हणून संबंध देशात गाजत आहे शहरातील सह दुय्यम निबंधक वर्ग दोनच्या इमारतीमुळे उदगीर शहराच्या वैभवात भर पडणार आहे या शहर पोलीस ठाण्याच्या परिसरात होत असलेल्या निबंधक कार्यालयामुळे नागरिक व व्यापारी सुरक्षित असून जनतेच्या सोयीचे हे कार्यालय होणार आमदार संजय बनसोडे यांनी सांगितले यावेळी उदगीर शहरातील व्यापारी व नागरिक राजकीय सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्या उत्तीन मध्ये आता स्थापन होत आहे अतिशय लाभिन्यपूर्ण इमारत आपल्या उद्योगच्या शहरामध्ये वैभवामध्ये भर टाकणारी त्या ठिकाणी आहे आणि मला वाटत जवळपास किती पैसे मॅडम एकोणनव्वद लाख दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये या इमारतीच्या बांधकामाला आपण त्या ठिकाणी दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीची इमारत होऊन जनतेला चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम या निबंधकाच्या कार्यालयामधून त्या ठिकाणी होणार आहे मित्रांनो आपल्याला गेली सहा वर्षापासून मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो त्यांच्याच्या हिताकरता त्यांच्याला जे सोय पाहिजे त्या दृष्टिकोनातून हे सगळे काम त्या ठिकाणी चाललेले आहेत मला वाटते थोडस कल्याण कुलकर्णी साहेब आपण थोडस मला वाटत हे सह निबंधक वर्ग कार्य होणार आहे आणि अनेक आता लोकांकडे सायकली नाही मोटरसायकली नाही आता कार आहे त्याच्यामुळे पार्किंगची सोय या आहे दिसत नाही आणि मग थोडस बसून आपण आणखी त्या प्लॅन मध्ये काही चेंज करता येते का ते थोडस पाहून आपण जर पार्किंग जर व्यवस्थित असेल तर आता हे पार्किंगची उपलब्ध कशा पद्धतीने करता येईल हे सुद्धा पाहण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि आणखीन सुद्धा या कार्यालयाला निधी जर कमी पडत असेल तर हे जिल्हा लेव्हलचं कार्यालय ले भविष्यात झालं पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा हा प्लॅन आपण त्या ठिकाणी बघितला पाहिजे आणि मला वाटते इप्राजी तुम्ही अनेकांच्या हाताखाली काम केले आता हे तुम्हाला नव्यानं स्वतंत्र काम तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे म्हणून मन लावून क्वालिटीला महत्व देऊन आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे जर तुम्ही हे काम केलं आणि चांगल्या पद्धतीत जर सगळ्या अधिकाऱ्यांनी याला मान्यता जर दिली तर भविष्यात तुम्हाला मोठा कॉन्ट्रॅक्टर मी केल्याशिवाय राहणार नाही हाही विश्वास तुम्हाला या ठिकाणी काम चांगल्या पद्धतीने केल्यानंतर लोक ऑटोमॅटिकच तुम्हाला काम त्या ठिकाणी मिळत म्हणून मन लावून त्या ठिकाणी काम काम करा आणि त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी नम्र सूचना तुम्हाला या ठिकाणी मी करतो आज बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आपले बीएम निबंधक पिडेजी आले दुसरे दुधाळकरजी आले वसंत केंद्रेजी आले विशाल जग्दळजी आले सागर आमचे मित्र सातत्यानं या कार्यालयाला मदत करणारे आमचे शिवकुमार पांडेजी सातत्यानं मदत करतात आणि त्यांनी सांगितले की भाऊ जरा लवकर भूमिपूजन करा म्हणजे आम्हाला सोय त्या ठिकाणी होणार आहे आणि बरेच एकनाथ जाधवजी आहेत महेश मितकरजी आहेत सगळेजण या ठिकाणी कार्यक्रम आले खरं तर मी खूप वेळ या कार्यक्रमाला देणार होतो पण आज माझ्या अतिशय जवळचे मित्र नवीनजी भोळे यांच्या मुलाचं लग्न आहे आणि म्हणून तिथं वेळेवर जाणं आवश्यक असल्यामुळं परत एकदा मी या कार्यक्रमाला आणि सह निबंधक कार्यालयाला माझ्या वतीनं या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि जे जे काही सहकार्य तुम्हाला लागेल ते संपूर्ण सहकार्य करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन मॅडम कोळमारे मॅडम तुम्ही आणि कुलकर्णी सर थोडस बसा आणि आणखीन नेतं काय करताय ते काही त्या ठिकाणी पाहा काम पाहिजे तुम्हाला हे बिल्डिंग जे आहे हे मेन रोडवर आहे समोर अतिक्रमण मी काढणार आहे आणि त्याला सुद्धा पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचं काम मी त्या करूनच हे अतिक्रमण त्या ठिकाणी काढून हे समोर बिल्डिंग एक शहराच्या वैभवामध्ये कशी भर पडेल हे सुद्धा आपल्याला आपल्याला आपल्या त्या ठिकाणी करावा लागणार आहे अतिशय चांगला देखना कार्यक्रम लोकांची आपण या ठिकाणी शांबू आयोजित त्या ठिकाणी केला त्याबद्दल मी मनापासून तुमचं कौतुक करतो अभिनंदन करतो आणि आता तुमची परीक्षा आहे या परीक्षेत पास झालो निवडणुकीच्या परीक्षेत ना पास झालो आधी पण आता ह्या परीक्षेत पास झालं बरोबर आहे काही सगळं काय तसं इथं होऊ नये त्याच्यामुळे इथलं काम चांगलं करा चांगलं जर केला तर आणखीन अनेक बिल्डिंग आपल्याकडे त्या ठिकाणी येणार आहेत जिल्हा कार्यालय आपल्याकडे अनेक त्या ठिकाणी येणार आहेत तिथे सुद्धा त्या ठिकाणी आपण विचार करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र